त्यावर हरकती सूचना मागवण्याचा अंतिम दिनांक हा.
Ankush T V eighteen news मध्ये स्वागत आहे. Ankush T V eighteen news मध्ये स्वागत आहे.
आहे. आरक्षणाचे जे काही प्रोसेस झालेले आहे, त्या मुद्द्याची जी काही प्रसिद्धी आहे सतरा नोव्हेंबरला होणार आहे. सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर मध्ये आपल्याला जर काही याबाबत शंका असेल तर तुम्ही ते आमच्याकडे लेखी स्वरूपात कळवू शकता. त्या पद्धतीने आपल्या ज्या काही सूचना आहेत त्याच्या आता या आरक्षणाची मांडणी ऐकतो आपण इथे ऐकतो. आपण सर्व पक्षाचे प्रतिनिधी इथे उपस्थित झाला
सर्व आरक्षण सोडतीमध्ये सर्व पक्षाचे प्रमुख आहेत, ते उपस्थित राहिले. त्यामध्ये सर्व आरक्षण सोडतीचा कार्यक्रम झालेला आहे.
अ, सर, आज जळगाव शहरासाठी महानगरपालिकेसाठी आरक्षण सोडत करण्यात आली. नेमकं काय अ, कुठल्या पद्धतीने आरक्षण करण्यात आलं त्या पद्धतीने सांगा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर ढेरे, आयुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची आज आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम होता आणि जो आपल्या माननीय निवडणूक आयोगाने जसा कार्यक्रम दिलेला आहे त्या पद्धतीने आज सोडत कार्यक्रम झालेला आहे. आणि यामध्ये पहिल्यांदा आपण एस सी आणि एस टी याच्यासाठी महिलासाठी आरक्षण आपण काढतात आणि त्या आपण सोडतीच्या द्वारे ते महिला आरक्षण काढलेलं आहे. त्याचबरोबर एस टीच्या आपल्याकडे चार जागा आहेत आणि त्या चारपैकी दोन जागा महिलासाठी राखीव आहेत, त्यासुद्धा आपण सोडतीने आज निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यासाठी महिला आणि सर्वसाधारण याची सुद्धा सोडत आपण आज कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वसाधारण जागा त्यानंतर निश्चित करण्यात आलेल्या आहेत.
सर, याच्यावर अ, सूचना किंवा हरकतींसाठी काय तारीख देण्यात आली आहे अ, प्रशासनातर्फे?
आज आपल्याकडे
हरकतींसाठी काय तारीख देण्यात आली आहे अ, प्रशासनातर्फे?
आज आपल्याकडे राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सोडतीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामध्ये हरकती व सूचना ज्या मागवायच्या आहेत त्या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सतरा तारखेला आम्ही हे प्रसिद्ध करणार आहोत. त्यावर हरकती सूचना मागवण्याचा अंतिम दिनांक हा चोवीस नोव्हेंबर असा.
Ankush T V eighteen news मध्ये स्वागत आहे.
आहे. आरक्षणाचे जे काही प्रोसेस झालेले आहे, त्या मुद्द्याची जी काही प्रसिद्धी आहे सतरा नोव्हेंबरला होणार आहे. सतरा नोव्हेंबर ते चोवीस आमच्याकडे लेखी स्वरूपात कळवू शकता. त्या पद्धतीने आपल्या ज्या पक्षाचे प्रतिनिधी इथे उपस्थित झाला.
अ, बोल. सर, आज जळगाव शहरासाठी महानगरपालिकेसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली, नेमकं काय अ, कुठल्या पद्धतीने आरक्षण काढण्यात आलं त्या पद्धतीने सांगा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर ढेरे, आयुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची आज आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम होता आणि जो आपल्या माननीय निवडणूक आयोगाने जसा कार्यक्रम दिलेला आहे त्या पद्धतीने आज सोडत कार्यक्रम झालेला आहे. आणि यामध्ये पहिल्यांदा आपण एस सी आणि एस टी याच्यासाठी महिलासाठी आरक्षण आपण काढतो. त्यामध्ये एस सीच्या जागा आपल्याकडे टोटल पाच आहेत, त्यापैकी ज्या तीन जागा महिलासाठी येतात आणि त्या आपण सोडतीच्या द्वारे ते महिला आरक्षण काढलेलं आहे. त्याचबरोबर एस टीच्या आपल्याकडे चार जागा आहेत आणि त्या चारपैकी दोन जागा महिलासाठी राखीव आहेत, त्यासुद्धा आपण सोडतीने आज निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यासाठी महिला आणि सर्वसाधारण याची सुद्धा सोडत आपण आज सर्वसाधारण याची सुद्धा सोडत आपण आज कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वसाधारण जागा त्यानंतर निश्चित करण्यात आलेल्या आहेत.
सर, याच्यावर अ, सूचना किंवा हरकतींसाठी काय तारीख देण्यात आली आहे प्रशासनातर्फे?
आज आपल्याकडे राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सोडतीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामध्ये हरकती व सूचना ज्या मागवायच्या आहेत त्या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सतरा तारखेला आम्ही हे प्रसिद्ध करणार आहोत. त्यावर हरकती सूचना मागवण्याचा अंतिम दिनांक हा चोवीस.
Ankush T V eighteen news मध्ये स्वागत आहे.
आहे. आरक्षणाचे जे काही प्रोसेस झालेले आहे, त्या मुद्द्याची जी काही परिस्थिती आहे सतरा नोव्हेंबरला होणार आहे. सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर मध्ये आपल्याला जर काही याबाबत शंका असेल तर तुम्ही ते आमच्याकडे लेखी स्वरूपात कळवू शकता. त्या पद्धतीने आपल्या ज्या काही सूचना आहेत ते सर्व आमच्याकडे लेखी स्वरूपात कळवू शकता. त्या पद्धतीने आपल्या ज्या काही सूचना आहेत ते सर्व असे आरक्षणाची मागणी आहे तर आयुक्त आपण सर्व पक्षाचे प्रतिनिधी येथे उपस्थित झाला.
अ, बोल. सर, आज जळगाव शहरासाठी महानगरपालिकेसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली, नेमकं काय अ, कुठल्या पद्धतीने आरक्षण काढण्यात आलं त्या पद्धतीने सांगा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर ढेरे, आयुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची आज आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम होता आणि जो आपल्या माननीय निवडणूक आयोगाने जसा कार्यक्रम दिलेला आहे त्या पद्धतीने आज सोडत कार्यक्रम झालेला आहे. आणि यामध्ये पहिल्यांदा आपण एस सी आणि एस टी याच्यासाठी महिलासाठी आरक्षण आपण काढतो. त्यामध्ये एस सीच्या जागा आपल्याकडे टोटल पाच आहेत, त्यापैकी ज्या तीन जागा महिलासाठी येतात आणि त्या आपण सोडतीच्या द्वारे ते महिला.